शिक्षणासोबत मुलांसाठी अबॅकस या कोर्सची देखील आवश्यकता आहे. या कोर्समुळे मुलांची एकाग्रता, स्मरणशक्ती, आत्मविश्वास आणि बौद्धिक क्षमता देखील वाढते. याच अनुषंगाने ब्रेन ट्रेन अबॅकस अकॅडमीच्या संचालिका सिद्धी मोरे यांच्याशी खास संवाद साधला. त्यांनी या खास मुलाखतीतून याबाबत अधिक माहिती देत सर्वच वयोगटातील व्यक्ती हा कोर्स करू शकतात आणि याचे फायदे काय याबाबत अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी सुरेश चव्हाण. लोकमान्य न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. मी उद्योजिका एक सत्रामध्ये आपण विविध महिलांच्या मुलाखती घेत असतो की जेणेकरून ते वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करत असतात आणि खरं तर एक समाजासमोर एक वेगळा आदर्श म्हणून देखील आपण त्यांच्याकडे बघत असतो. नवे नवे ते ज्या क्षेत्रात काम करतात त्यामध्ये एक विविधता आपल्याला बघायला मिळत असते की जेणेकरून काहीतरी नवीन शिकायला मिळत असतं. समाजासाठी एक कुठेतरी एक वेगळी शिकवण आपण त्याच्या माध्यमातून घेत असतो. आज देखील आपण नाशिक रोड या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे जर बघायला गेलं तर द्वारका काठी गल्ली या परिसरामध्ये ब्रेन ट्रेन अबॅकस अकॅडमीच्या संचालिका सिद्धी मोरे मॅम आपल्यासोबत आहेत. खरं तर अबॅकस अकॅडमीच्या माध्यमातून ते 5 वर्षापासून तर त्या पुढील वयोगटापर्यंत त्या मॅथ्स, खरं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बाबा आजकाल प्रत्येक जण एक कुठेतरी कॅल्क्युलेटर यूज करत असतो हिशोबासाठी किंवा अजून बाकीच्या गोष्टींसाठी, परंतु त्या ज्या माध्यमातून काम करतात त्याबद्दल आपण जाणून घेतोय. सर्वप्रथम मॅडम, या कार्यक्रमात आपलं खूप स्वागत. आपण चर्चेला सुरुवात करूया, पण त्याआधी अबॅकस ही पद्धत काय आहे आणि कशा पद्धतीने काम करतं, काय सांगाल?
अबॅकस ॲक्च्युली ही जॅपनीज मेथड आहे.
हो.
याच्यात काय असतं की तुम्हाला एक टूल असतं असं, त्या टूलवर मुलं हे बीट्स असतात, बीट्सवर ते कॅल्क्युलेशन्स करतात.
हो. हो.
आणि ॲक्च्युली असं असतं की आपण मोस्टली हँडवर आपण 1 to 10 count करू शकतो जनरली पीपल, पण अबॅकसमध्ये असं असतं की तुम्ही 1 to 99 count करू शकता.
हो, हो. हम्म.
आणि जिथे आपण टूल घेऊन जात नाही, म्हणजे काही काही ठिकाणी काय करतो मुलं लॅक्स, क्रोड त्याच्या पुढे किती याच्यावर मुलं याच्यावर कॅल्क्युलेशन करू शकतात.
हम्म, हम्म. हो.
पण जसं असतं की 0 लेवल पासून आम्ही त्यांना ना मेंटली कॅल्क्युलेशन करायला सुरुवात करतो, जेणेकरून काय होतं आपण प्रत्येक ठिकाणी टूल तर घेऊन जाणार नाही, पण माइंड तर आपल्या सोबत असतं.
हो. हम्म.
त्याच्यामुळे मुलं काय करतात की कुठेही गेले की त्यांना तुम्ही किती मोठे मोठे कॅल्क्युलेशन दिलं की ते पटापट दोन्ही हँडने ते सॉल्व्ह करतात.
बरं.
आणि याच्यात तुमचं काय होतं की कॉन्सन्ट्रेशन तुमचं वाढतं, तुमची मेमरी पॉवर वाढते. आणि असं म्हणतात की आपण नेहमी एकच ब्रेन आपला यूज होतो, कारण की आपण मोस्टली एकाच हाताने कामं करतो.
हो.
पण याच्यात काय होतं की मुलं दोन्ही हाताने ज्या कॅल्क्युलेशन करतात त्या त्यांचे दोन्ही हे चांगले होतात आणि त्यांचे व्हिज्युअलायझेशन पॉवर त्यांची वाढते, कारण की डोळे बंद करून करायचं म्हणजे त्यांना डोळ्यासमोर टूल दिसत असतं, आता टूलवर ते कॅल्क्युलेशन करत असतात.
हो. हम्म. Okay, okay.
खरं तर आपण या पद्धतीच्या माध्यमातून बऱ्याच विद्यार्थ्यांना आपण हे सगळं शिकवत असतात. वयोगट किती वर्षापासून आणि कोणाकोणाला हे करू शकतो आपण?
ॲक्चुअली 5 वर्षाच्या मुलांपासून आपण आता हे चालू केलेलं आहे.
हो. बरं.
कारण की मोस्टली आपण बघतो की 5-6 वर्षापासून त्यांना प्लस मायनस चालू होतं. तर आपली पहिली स्टेप तीच आहे की सिम्पल सिम्पल कॅल्क्युलेशन जसे 1 + 1, 1 + 2 जे मुलांना 5व्या वर्षापासून चालू होतात.
हो. हां.
तर आपण 5व्या वर्षापासून त्यांना चालू करतो.
हो.
पुढे ज्यांना इंटरेस्ट असेल ते किती पुढे मोस्टली 14 वर्षापर्यंत, पण त्याच्या पुढे जर एखाद्याला असेल तर तोही करू शकतो.
हो. हो. बरं, बरं. आता जसं हे लहान मुलांसाठी आपण एक विचार करतो की त्यांना एक सोपं जाईल काहीतरी, पण मात्र जे काही मोठ्या वयोगटातले किंवा अजून आपण म्हणतो की तुम्ही पुढे ज्यांना शिकायचं ते देखील शिकू शकतात, ते काम कशा पद्धतीने करत असतात ते ही जी पद्धत असते ती?
हो. ॲक्चुअली जसं मी सांगितलंय, की जे मोठे-मोठे तुमचे सम्स असतात, ते तुम्हाला कॅल्क्युलेटर न यूज करता.
हो.
आता एक्झाममध्ये कॅल्क्युलेटर यूज नाही होत, प्रत्येक ठिकाणी अलाउड नसतं.
हां, हां. हो.
तर तिथे जसं आपण आता आपण कॅल्क्युलेटर काय करणार, की आपण एक नंबर घेणार 46 -31 +20 व्हॉटएव्हर जे काय असेल ते.
हो. हां. हो.
तर ते करत तुम्ही बघणार, टाईप करणार, तर आपण ते 2 टाईप करून तर ते अबॅकसची मुलं आहे ना पटापट 2-3 सम सॉल्व्ह करून टाकतात. तर हा जो स्पीड मेंटेन होतो ना, तो अबॅकसचा रेग्युलर प्रॅक्टिसने तुमचा मेंटेन होतो.
हां. हो. हो, हो.
मग तुम्ही जेव्हा कॉम्पिटेटिव्ह एक्झामला जातात किंवा कुठेही तुम्ही बाहेर जाल, तर पटापट ते सॉल्व्ह करता येतं आपल्याला.
हं. वा वा, बेस्ट. जसं मगाशी आपण बोलताना एक उल्लेख झाला की या अबॅकस बरोबरच अजून देखील आपण त्याच्यावर काम करत असतात, तर ते कसं काम चालू असतं त्यांना आपलं?
ॲक्चुअली अबॅकससोबत वेदिक मॅथ्स पण आहे, रुबिक क्यूब आहे.
वेदिक मॅथ्स, हो. हो.
नंतर आपण वेदिक मॅथ्स म्हणजे आपली फार जुनी पद्धत आहे, आपली इंडियनच आहे.
हो. हो.
जशी जॅपनीज आहे तशी वेदिक मॅथ्स इंडियन आहे.
हो. हं.
त्याच्यात असं असतं की तुम्हाला छोटे-छोटे ट्रिक्सने तुम्ही मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, ॲडिशन तुम्ही करू शकता.
हो.
ते सेम तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये यूज होतं.
हो. हो.
फक्त ते एवढे की ते आपण 7वी 8वी पासून चालू करतो, कारण की ते पुढे यूज होतं आणि जे मोठे-मोठे आहेत सम्स ते मोठ्या मुलांना यूज होतो म्हणून आपण त्यांना ते चालू करतो.
हो. हो. हो.
जसं आपलं रुबिक क्यूब आहे ते तर आपल्या सगळ्यांना आजकाल माहिती आहे.
हं. हो.
तर ते रुबिक क्यूब पण फास्ट सॉल्व्ह करण्यासाठी त्याच्यात आपल्याकडे 3 बाय 3चं क्यूब आहे, 2 बाय 2 आहे, ट्रायंगलवाला आहे आणि दोन्ही बोथ हँडरायटिंगचं पण आपण घेतो.
हो. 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 हो.
म्हणजे याच्यात काय होतं की आपण मुलांना दोन्ही हँडरायटिंगने लिहायची प्रॅक्टिस करतो.
हो.
त्याच्यात काय होतं, मुलगा एका हाताने हिंदी लिहितो, एका हाताने इंग्लिश लिहितो, कधी कधी दोन्ही हाताने इंग्लिश लिहितो, कधी दोन्ही हाताने मराठी लिहितो.
हं. हो.
याच्याने काय होतं की त्यांचं सेम ब्रेनचीच एक्सरसाइज आहे ही.
हो. हो, हो.
आणि क्लासमध्ये मी सेम ब्रेन एक्सरसाइज पण घेते. त्याच्यात आपले बरेच हँडचे एक्सरसाइज आहेत, छोटे मोठे जे ब्रेन गेम आहेत ते पण आपण घेतो इथे करून.
वाह! खरं तर मॅडम हे शिकत असताना चॅलेंज खूप असतात, कारण या मुलांकडनं करून घेणं कशा पद्धतीने आपल्याला हे सगळं करून घेत असतो आपण?
हो. ॲक्चुअली लहान मुलांचं थोडंसं डिफिकल्ट जातं, पण मग जेव्हा त्यांना ते टूल दिसतं मग त्यांना ते खूप मजा वाटते की काहीतरी बीट्स आपले वर खाली करायचे, तर मग ते इंटरेस्ट घेऊन करतात.
हं, हं. हं. हं, हं. हं.
आणि मोठ्या मुलांचं तसं काही हे नाही, मोठे मुलं तर करतात, त्यांना काही चॅलेंज नाही घ्यावं लागत, मोठे मुलं व्यवस्थित करतात.
हो.
छोट्या मुलांचं थोडंसं टफ जातं, जोपर्यंत त्यांना ते जम बसत नाही त्यांना खूप ते हँडवर्क करून करून, पण एकदा त्यांना यायला लागलं, स्पीड आला की त्यांनाही मजा वाटते, नाही बा मी काहीतरी करू शकतो बुवा असं.
हं. हं. हो. हं. मी काय करू शकतो वगैरे असं साधारण आता आपल्याकडे आता एक तर समर कॅम्प म्हणजे खरं सुट्ट्या लागतात विद्यार्थ्यांना आणि त्यांना गरज आहे अशा पद्धतीने करण्याचं, तर मग ऍडमिशन्स वगैरे कसे आहेत आपल्याकडे आता?
हो. आता समर कॅम्पमध्ये मी आता सुट्टीमध्ये काय करते की 499चा आपला छोटासा कोर्स आहे झिरो लेवलसाठी.
बरं.
जे मी सांगितलं, जे खूप लहान मुलं आहेत 5-6 वर्षांचे, त्याच्यासाठी फक्त 7 डेजचा कोर्स आहे.
हो.
तर त्याच्यात असं आहे की तुम्हाला विदाऊट बुक आणि टूल फक्त मी हँडवर 7 डेजमध्ये मुलांचं झिरो लेवल कंप्लीट होऊन जातं.
हं. हं.
मग जेव्हा त्यांना झिरो लेवल झालं की त्यांना वाटलं की नाही मला पुढे अजून शिकायचंय, त्या लहान मुलाला कळतं की नाही मी बसू शकते, पॅरेंट्सलाही कळतं की नाही आपला मुलगा करू शकतो, मग त्यांना पुढे ऍडमिशन घेता येईल.
हो. हो. बरं. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पण बॅचेस आता आपल्याकडे अवेलेबल आहेत. मग आता जर कोणाला ऍडमिशन नव्याने करायचं असेल तर साधारण कशा पद्धतीने करू शकतो?
ऑनलाईन आणि ऑफलाईन मी दोन्ही बॅचेस आहेत. ऑनलाईन माझी संध्याकाळी 4 ते 6चे क्ला आहे, ते पण सॅटर्डे संडे.
हो. हो.
आणि ॲक्च्युली आता स्कूल आपलं अरे समर वॅकेशनमध्ये कधी पण आपण तुमच्या याच्यानुसार तुम्ही टायमिंग घेऊ शकता, सकाळी 10 ते 12 किंवा संध्याकाळी 4 ते 6 मध्ये.
हं. हो.
त्याच्यात पण तुम्ही ऑफलाईन सॅटर्डे संडे आहे, ते पण 4 ते 6 आहे संध्याकाळी.
हो.
मग तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि पर्सनली अटेन्शन नाही, म्हणजे असं ग्रुपमध्ये नाहीये की या तारखेला बॅच सुरू झाली तर तसेच तेव्हाच ॲडमिशन घ्यायचं.
हं.
जो जसंही त्याला काय की याला मेन म्हणजे पर्सनली इंटेन्शन जास्त महत्त्वाचं आहे, पर्सनली लक्ष देणं, कारण की मग तो मुलगा बरोबर हातावर करतोय का नाही, उगाच त्याला देऊन टाकलं म्हणून असं नाहीये.
हं. हो. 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 हं.
आणि कसं ते मुलांनी किती केलं हे महत्वाचं आहे, त्यांना किती येतं ते महत्वाचं.
हं.
म्हणजे संपवायचं म्हणजे संपवायचं आपल्याला असं नाहीये.
येतं मग. हो.
कारण की जर त्यांना मी उद्या first level, second level, third level घेत करत राहिली पण त्यांना येत काय नाही तर त्याच्यात काही उपयोग नाहीये ना.
हं. हं.
त्याच्यामुळे त्यांना व्यवस्थित अटेन्शन देऊन आपण ते करायला गेलो.
जे आपण ड्युरेशन दिलेलं असतं की बाबा एक 8 दिवस असेल, 15 दिवस असेल किंवा मंथ असेल, साधारण हे सगळं त्यांना टीच करत असताना किती दिवसामध्ये ते कव्हर होत असतं?
एक लेवल आहे ती मॅक्झिमम 3 to 3.5 month जाते.
हो. हं.
कारण त्याच्यात पण कसं असतं की जेव्हा आपण रेग्युलर स्कूलच्या याच्यामध्ये घेतो तर त्याच्यात मुलांना फक्त सॅटर्डे संडे मुलं येतात, तर ते माझं 1.5 ते 2 तासाचं लेक्चर असतं सॅटर्डे आणि संडे.
हं. येस. हो. हं.
मग त्याच्यात काय होतं की जर मुलगा एखादा खूप लवकर ग्रास्प करणारा असेल, फास्ट करणारा असेल तर त्याचं 2.5 ते 3 महिन्यात तो होऊन जातं.
हं. हो.
पण काही काही मुलं असतात की त्यांना कंटाळा येतो, मग मी जास्त हे नाही करत. मग त्याच्यात आपल्या मध्ये ते गेम असतात, ब्रेन गेम असतात, मग त्याच्यामुळे ज्यांना थोडा वेळ लागतो जास्त जास्त 4 महिने पण होतात, पण मोस्टली 2.5 ते 3 महिन्यात होतं काही झालं तरी.
हं. हं.
मग त्याच्यानंतर आपली एक एक्झाम असते, सर्टिफिकेशन असतं, मेडल असतं आणि मग परत मग पुढची लेवल.
हं. हं. बरं. वा वा. हे सर्व आपण आता एज्युकेशन <clears throat> regularly आपण घेत असताना अबॅकसची किती गरज आहे?
ॲक्च्युली जसं आपण बघतो की आता शिक्षण पद्धती जी आहे ते खूप वास्ट होत चालली आहे.
हं. हं.
मुलांना सगळंच हवं, पॅरेंट्सला पण सगळंच द्यायचं आहे.
हं.
त्याच्यामध्ये हे असं आहे की हे नुसतं तुमचा अभ्यास आहे की अभ्यास नाहीये, की जसं तुम्ही स्कूलमध्ये जातात, तुम्ही काय बायहार्ट करतात, लिखाण खूप असतं, तर याच्यात तसं नाहीये.
हं. हं.
याच्यात हे असल्यामुळे मुलं इंटरेस्टने करतात आणि पुढे तुम्हाला त्याचा खूप फायदा होतो बुवा.
नक्कीच.
जसं मगाशी मी उल्लेख केला की ऑनलाईन पण आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे मी इथे आलाच पाहिजे अशातला काही भाग नाही, म्हणजे आपण नाशिक परिसरातनं कुठेही इथे ऍडमिशन घेऊ शकतो.
हो. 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 कारण की काही काही पॅरेंट्सला कसं दुरून येणं शक्य नसतं, पण मग क्लास तर लावायचा आहे.
हो. हो.
आणि कधी-कधी मुलगा म्हणजे नवीन मुलांचं असं असतं की नाही मला क्लासला नाही जायचं, आता ते ऑनलाईनचं खूप वेळ आहे सगळ्यांना, त्याच्यामुळे मग आपण ऑनलाईन पण घेतो.
हम्म. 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 हो.
ऑनलाईन पण मी इकडे बसून आणि त्यांना हे करून तिथे पण 2 तासाचं लेक्चर असतं आपलं, त्याच्यात पण आपण सगळं घेतो.
ओके.
मुलांना हँडरायटिंग पण करायला लावते, गेम्स पण आपण ऑनलाईन घेतो आणि अबॅकस पण असतं ऑनलाईन.
हम्म. हं. वा. हां. ओके.
त्यामुळे.
जाता जाता प्रेक्षकांसाठी खरं तर त्यांना संपर्क करायचा म्हणून एक कॉन्टॅक्ट नंबर आणि आपला पत्ता.
हो, माझा फोन नंबर आहे 9422096155. आणि इथे सोनजे नगर पोद्दार स्कूलच्या एक्झॅक्ट बाजूला काटे सर्व्हिस स्टेशन आहे, त्याच्या बाजूला वेक प्राईड म्हणून बिल्डिंग आहे, तिथे आपला क्लास आहे.
नक्कीच. तर ह्या होत्या सिद्धी मोरे मॅम. खरं तर अबॅकस अकॅडमीच्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंत जे काय काम सुरू केलेलं आहे खूप चांगल्या पद्धतीने आपलं ब्रेन, म्हणजे खरं तर इथे वयाचा काही प्रश्नच नाही, जरी 5 वर्षांपासून पुढे ते बोलतायत तर प्रत्येकाला याची गरज आहे फास्ट कॅल्क्युलेशन करणं नाही, त्या माध्यमातून आपलं काम इझी करणं.
आणि आपले कॉम्पिटिशन पण असतात.
हां. वा.
एक स्टेट लेवलचं असतं, एक नॅशनल लेवलचं असतं. तिथे महाराष्ट्रातून आत्ता सध्या आत्तामध्ये जेव्हा झालं आमच्या डिसेंबर जानेवारीमध्ये, त्या जवळपास महाराष्ट्रातील 1000 मुलांनी त्याच्यात पार्टिसिपेशन केलं होतं.
हो. हो. वा.
त्याच्यात आम्ही ट्रॉफी पण दिल्या, मेडल पण वाटले.
हां.
खूप छान, म्हणजे ब्रेन ट्रेन एज्युकेशनचं खूप पुढे चाललंय सगळं हे.
हां. हम्म.
आणि खूप मुलांचा खूप रिस्पॉन्स होता. आणि त्याच्यात आहे माझ्याकडे व्हिडिओ, त्याच्यात मुलं म्हणजे एवढ्या फास्ट करतात ना की आपल्याला खूप, जेव्हा आपण आपली मुलं बघतो तेव्हा असं वाटतं अरे किती छान मुलं किती फास्ट करतायत.
हम्म. Yes, yes.
म्हणजे मुलांना पण एन्जॉय होतो की नाही बाबा आपण पण एकदम फास्ट कॅल्क्युलेशन करू शकतो आणि मेडल वगैरे ट्रॉफी मिळतात त्या ते पण खूप खुश होतात.
हम्म, हम्म. नक्कीच. खरं तर बाकीच्या ऍक्टिव्हिटीज जसे चालू असतात, हा सुद्धा त्याच ऍक्टिव्हिटीचा एक पार्ट आहे असं आपण म्हणूया, आणि काहीतरी वेगळं एक कुठेतरी सॅटिस्फॅक्शन आपल्याला या गोष्टी देत असतात, पालकांना देखील, विद्यार्थ्यांना देखील, आणि नक्कीच ज्या अर्थी तुम्ही टीच करता म्हटलं तुम्हाला देखील.
हो. हो.
नक्कीच आपण देखील आपल्या विद्यार्थ्यांना अशा या अकॅडमीमध्ये जर बघितलं तर एकदा ऍडमिशन घ्या, एकदा ट्राय करून बघा तुम्ही, नक्कीच तुम्हाला त्याच्यातनं जर बघायला गेलं त्यांचं स्किल बघायला मिळणार आहे, त्यांचं टॅलेंट बघायला मिळणार आहे. Thank you so much ma'am, आपण वेळ दिलात आणि ही सगळी माहिती प्रेक्षकांसमोर पोहोचली. Thank you.
Thank you.